अकोला जिल्ह्यातील वाडेगाव येथे चिखलाने माखलेले पाय काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी कार्यकर्त्यांकडून त्यांच्या हाताने धुवून घेऊन तमाम सामाजिक व पक्षीय कार्यकर्त्यांचा अपमान केला. काँग्रेस पक्षाने कार्यकर्त्यांना गुलामाची वागणूक देण्याची परंपरा कायम ठेवली, असा आरोप करीत भारतीय जनता पार्टीतर्फे बुधवारी कन्ना चौक येथे नाना पटोले यांच्या प्रतिमेला चिखलमार आंदोलन केले. भाजपा शहराध्यक्ष नरेंद्र काळे, भाजप युवा मोर्चा अध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख, महिला मोर्चाच्या अध्यक्षा विजया वडेपल्ली यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले. यावेळी भाजप नेते व कार्यकर्त्यांनी नाना पटोलेच्या पोस्टरला चिखल मारत बघतोस काय रागानं चिखल खाल्लाय नानानं, मुर्दाबाद मुर्दाबाद नाना पटोले मुर्दाबाद, नाना पटोलेचं करायचं काय, खाली मुंडी वर पाय, धिक्कार असो धिक्कार असो नाना पटोलेचा धिक्कार असो अशा निषेधवाचक घोषणा देखील यावेळी करण्यात आल्या.
उत्तम अ, काल जी गोष्ट झाली, नाना पटोलेंचे पाय धुण्या अ, चिखलात पाय भरल्यानंतर ते पाय धुण्याची जी प्रक्रिया झाली, त्या गोष्टीचा सर्वप्रथम भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी निषेध करतो की चिखलात चालल्यानंतर एका कार्यकर्त्यांनी पाय धुवावे.
या निषेध आंदोलनासाठी भारतीय जनता पार्टी सोलापूर शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, युवा मोर्चा अध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख, महिला मोर्चा अध्यक्ष विजया वडेपल्ली, माजी सभागृह नेता संजय खोत, युवा मोर्चा सरचिटणीस रवी कोटमारे, सिद्धार्थ मंजले, श्रीनिवास कसबे, वैभव हसपुरे, राजू पाटील, कोठा, अजित गायकवाड, गौतम कसबे, देवीदास बनसोडे, शेखर खोंड
काँग्रेसची खरी मनोवृत्ती या माध्यमातून पुढं आली की कार्यकर्त्यांना कसं वागवलं जातं. या देशाचे पंतप्रधान जे साफसफाई करतात, गोरगरिबांचे पाय धुवून अ, पाय धुतात स्वतः पंतप्रधान.
यांसह भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक, नगरसेविका, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सोलापूर भारतीय जनता पार्टी
थोडं खाली घ्या.
आज सोलापूर भारतीय जनता पार्टी तसंच युवा मोर्चाच्या वतीने तसंच महिला मोर्चाच्या वतीने या ठिकाणी नाना पटोले यांचा निषेधार्थ या चिखल आंदोलन, नाना पटोले यांच्या चेहऱ्याला चिखल लावून आंदोलन करण्यात येत आहे. खरं पाहता आपण बघितलं तर नाना पटोले यांची जे मानसिक मनोवृत्ती आहे आणि जे काँग्रेस पक्षाचं मनोवृत्ती आहे, इंग्रज आपल्याला पंच्याहत्तर वर्ष झालं सोडून गेलेत, पण लोकांना सर्वसामान्यांना गुलाम समजण्याची जे मानसिकता आहे काँग्रेस पक्षाचा, हे नाना पटोलेंनी सगळ्यांसमोर आणून ठेवलेलं आहे. सर्वसामान्यांसाठी अतिशय चुकीचा वागणूक त्यांनी देऊन या ठिकाणी काँग्रेसमध्ये आज काय.